आजबे काकाच्या मागं सुद्धा ओबीसी समाज आहे, कोण म्हणत नाही? 50% ओबीसी समाज हा आजबे काकाच्या मागं आहे.
जे ते जातीयवाद चालू आहे सध्या.
जातीवाद चालू आहे.
जातीयवाद चालू आहे, जातीयवाद चालू आहे. ओबीसीचं मतदान धोंडे साहेबाला जाणार आहे.
धोंडे साहेब.
जी शेतकऱ्याला मदत करतं तसल्या मत देऊ.
कोण करते मदत?
आता केले काही नाही.
कोणी केली सांगा ना.
ऐकून घ्या, केले ज्या टायमाला लाख लाख रुपयाचं वाढ पदर गेलं आणि काही छावण्या टाका म्हणलं, त्यांनी विचार नाही केला. अण्णांनी पदर छावण्या टाकल्या.
सुरेश अण्णांनी
टाकल्या.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मी आज आष्टी शिरूर पाटोदा या विधानसभाच्या मतदारसंघामध्ये आहे आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आष्टी शिरूर पाटोद्याकडे लागलेलं आहे. या ठिकाणी महायुतीमध्ये मोठी खळबळजनक घटना घडली, कारण महायुतीतलेच तीन घटक पक्षातले उमेदवार असणार आहेत. राष्ट्रवादीकडनं balasaheb ajbe असणार आहेत, अपक्ष धोंडे साहेब असणार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये mehbub shekh असणार आहेत आणि महायुतीचं तिकीट हे भारतीय जनता पार्टीच्या सुरेश अण्णा धस यांना मिळालेलं आहे. म्हणजे ह्या चार चौघांमध्ये तगडी फाईट असणार आहे. नेमका कोणाचं पारडं जड असणार आहे, लोकांच्या भावना काय आहेत, कोणाला काय वाटतं आपल्याला जाणून घ्यायचं आहे, मतदारसंघातले प्रश्न काय आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. इकडे बरेचसे मंडळी आहेत, सगळ्यांकडे आपण जाणार आहेत. पलीकडे चर्चा रंगलेली, तिकडे पण आपण जाणार आहेत. काय लोकांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊयात. मामा नमस्कार, कुठून आले?
इथंच येतो आम्ही.
इथलेच आहेत? बरं बरं बरं. काय आवरले कामं वगैरे शेताचे?
हो,
सगळे कामं आवरले. आता निवडणूक आली जवळ.
थांबणार आहेत ना.
हा, निवडणुकीला थांबणार आहेत.
थांबणार.
बरं बरं. कसं पाहिजे आमदार?
आमचा धस.
हा, धस का बरं?
धस. नाही आहे काय खरं सांगायला काय अडचण.
धसच पाहिजे. बरं, इकडं तुम्हाला काय वाटतंय?
suresh dhas.
suresh dhas का बरं?
चांगला आहे, अडी अडचणीला कामाला येतो लोकांचे.
अडी अडचणीला कामाला येतात.
आम्हाला त्यांनी सोडलेलं आहे लॉकडाऊनमध्ये.
कुठं? लॉकडाऊनमध्ये सोडलेलं आहे.
हो.
काय काम करता तुम्ही?
ऊस तोडतो.
ऊस तोडतात?
हो.
अच्छा, लॉकडाऊनमध्ये मदत केली तुम्हाला?
हो.
बरं.
माझं नाव एकनाथ विठ्ठल बिलार.
हां हां.
बिलारवरची.
अच्छा.
हो.
तर suresh dhas येतील वाटतं निवडून?
हो.
काय वाटतं, काय सांगाल विधानसभा निवडणुकीत? काय प्रश्न आहेत?
मी इथला नाहीच आहे ना.
तुम्ही कुठले?
जामखेड.
जामखेड. तुमच्या इकडे काय आहे?
रोहित पवार.
रोहित पवार. बर, जामखेडला रोहित पवार. इकडे काय सांगाल?
आमच्याकडे तुतारी आहे, mehbub shekh.
बर, mehbub shekh.
एक mehbub shekh.
अच्छा.
एक हा एक नंबर. तर काय खरं नाही नुसते अफवा आहेत त्यांच्या.
त्यांचं काय खरं नाही. अच्छा.
हे करू, हे तलावात उंची वाढू, त्या तलावाची भिंत पाडू, ते सांडा उकरू, हे सगळ्या 1999 पासून गप्पा आहेत.
हां हां. धोंडे साहेब?
धोंडे साहेब काय शकत नाही, येडा माणूस येतो.
हा, कसं काय?
येडा माणूस येतो, एकदम येडा, त्याला काहीच कळत नाही राजकारणातलं.
हां
फक्त ते नशिबाने येतो तो पक्षाच्या जीवावर, पण ते त्याला आता मतदान पडतं त्याला त्याच्या पार्टीचं, पण ते शक्य नाही ते येणं.
हां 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 हां. बर.
फक्त mehbub shekh एक नंबर.
अच्छा, mehbub shekh. म्हणजे बघू शकता suresh dhas त्यांच्यानंतर mehbub शेखला इकडे पसंती भेटली.
हा, तरुण आहे.
इकडे आपण जाऊया. तुम्हाला काय वाटतंय? इकडे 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 काय वाटतं, विधानसभा निवडणूक तोंडावर आली, कसा पाहिजे आमदार?
बोला. आमदार शांत, संयमी, मराठा आरक्षणाचा जो ज्वलंत प्रश्न चालू आहे त्याच्यावर आमच्या मराठा समाजाला न्याय देणारा.
हां हां. बरं, आता कोण आहे असं मग न्याय देणार?
जरांगे पाटील सांगतील ना.
जरांगे पाटील सांगतील तसं.
हा, आता कसं तर जरांगे पाटील सांगतील तसं.
पाटलांनी तर सांगितलंच नाही. पाटलांनी अजून सांगितलं नाही, पण सांगतील.
सांगतील ना, सांगतील, आणखी वेळ आहे.
पाटील म्हणजे तुमच्या मनाने करा काय करायचं ते.
मग आम्ही बी ठरवू ना. पाटील आजी पाटलाचा तसा आदेश आलेला नाही आहे आम्हाला.
काय ठरवणार आहेत नेमका? पाटलांच्या आदेशाची वाट बघतायत इकडे मंडळी, बघू शकताय. आपण इकडे जाऊया, काही तरुण मतदार आहे. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, कसा पाहिजे आमदार?
महबूब शेखच, mehbub shekh.
mehbub shekh. बर, का बरं बाकीचे नको आहेत?
काय बाकीचे कटाळे ना, प्रत्येक वेळेस आष्टीचाच काय म्हणून निवडून द्यायचं.
बाकीच्यांना कंटाळलेत. अच्छा, प्रत्येक वेळेस आष्टीचाच. आता इकडं, आता इकडचा पाहिजे.
हां हां, आणि मग इकडलं होऊन द्या ना एखादी बार.
अच्छा, एक वेळेस इकडचा पाहिजे. तर मंडळी बघू शकताय इकडं suresh_dhas, त्यांच्यानंतर mehbub shekh अशी पसंती दाखवतात. पुढे जाऊयात, बरेच लोक आहेत इकडं, सगळे सकाळी सकाळी इकडं आलेले आहेत. सगळ्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्यात. इकडं पुढं अजून जाणार आपण, चहा प्यायला लोक थांबलेले आहेत. तरुण बांधवांना पण विचारू, काय सांगाल, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, कसा पाहिजे आमदार?
हे पाटील म्हणून सर.
पाटील म्हणतील तसा, पण पाटलांनी अजून भूमिका नाही सांगितली.
नाही ना, सांगते ना मोनिका.
बरं बरं, सांगतील. पाटलांनी सांगितल्यानंतर ऐकणार.
हां, 7 तारखे, 16 तारखेनंतर, 16 तारखेनंतर सर.
हां, 16 तारखेच्या नंतर ठरवणार. बरं, इकडं
मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीमागे ठामपणे आम्ही.
जरांगे पाटील सांगतील तसं.
हो, मनोजदादा जरांगे पाटील.
बरं बरं बरं, अच्छा ठीक आहे. तर मंडळी बघूयात, आपण इकडे जाऊया थोडंसं. बरेचसे मंडळी थांबलेले आहेत तिकडं, चहा पाणी घेत आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया सगळ्यांकडं. काय असणार आहे विधानसभा निवडणुकीचं चित्र आपल्याला जाणून घ्यायचं आहे. इकडं काही बरेच मंडळी थांबलेले आहेत. आपण सुरू करूयात बाबांपासून, या बाबापासून सुरू करू आपण. काय आता बाबा नमस्कार, काय चाललंय?
हा, नमस्कार. काय नाही.
निवांत. चहा वगैरे पिले?
हा, आता पिलोय काय नाही बाजला.
अच्छा, यांनी पाजला. बसा की मामा, बसा बसा तिथं बसा. आता विधानसभा निवडणूक आली आहे, कसा पाहिजे आमदार?
हा, आता एवढं काय आम्हाला कळत कसं पाहिजे?
हा, पण तरी कसा पाहिजे बुवा आमदार, कसा असला पाहिजे?
चांगला असला पाहिजे.
हा, आता 4-5 पर्याय आहेत तुमच्यासमोर, कोणाला करायच्या वेळेस?
हा हा, मग आता आताच काय सांगा, आता आपल्या इथं दिसत नाही.
हा हा, घरात चर्चा असते ना, काय कोणाचं वातावरण?
हा, चर्चा आता ते पोरं आता मग तुमच्यावानी ते आज काय आपलं ऐकणारे कधी काय ते.
मग पोराचं काय म्हणणं आहे?
आता आपण कशाला विचारा त्यांना, आता तुमचं तुमचं चलत पोरायचं.
विचारत नाही अजून. बरं मला सांगा, तुम्ही जुने माणसं कोणाला देणार म्हणता?
आता ती वक्ताला सांगू, आता आताच काय सांगा,
बरं मला सांगा, bhimraodhonde, balasaheb ajbe, suresh_dhas, तुम्हाला काय वाटतं, तुमची पसंती कोणाला असेल?
तसं इतकं मला नाही सांगता येत.
अच्छा, सांगता नाही येत.
अरे काय गाणे गिन्यान नाही पण राहिलं काय.
बरं बरं, इकडं मामाला विचारू आपण. तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार?
काय नाही, आमदार आम्हाला एक वाटतं जगाचा विकास करणारा माणूस पाहिजे आहे.
कोण आहे असं आता?
आता काय मला आता दिसेल ना ते. हा, मग मी काय म्हणतो ऐकून घ्या.
mehbub shekh, balasaheb ajbe, bhimraodhonde, suresh_dhas, चौघापैकी कोण?
मी काय म्हणतो, जी शेतकऱ्याला मदत करतं तसल्या मत देऊ.
हा हा, कोण करते मदत?
आता केले काय नाही, ऐकून घ्या, केले ज्या टायमाला लाख लाख रुपयाचं वाढ पदर गेलं आणि काय छावण्या टाका म्हणलं, त्यांनी विचार नाही केला.
कोणी केली सांगा ना. हा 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 हा,
अण्णांनी पदर छावण्या टाकल्या
सुरेश अण्णांनी.
टाकल्या.
हा
मग आता टायमाला काय होतं काय नाही,
हा, तुमची पसंती अण्णाला आहे?
न, तसं नाही, तसं असा विकास करणार माणूस पाहिजे म्हणतोय.
हा. अच्छा, बरं बरं बरं.
तसं मी तसं म्हणत नाही, असा विकास करणार पाहिजे.
तर मामाचा कौल आपल्याला लक्षात येतोय, मामाला काय म्हणायचं ते सगळं कळतंय. काय वाटतं, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसं पाहिजे आमदार?
सुरेश अण्णा धस.
सुरेश अण्णा धस.
ओनली कामाचा माणूस.
बर, कोणते कामं केले?
दवाखान्यापर्यंत कामं केली त्यांनी, लोकांना अडीअडचण गोरगरिबाला साथ दिली.
हा हा.
अशा माणसाची काळाची गरज आहे.
अच्छा,
संकटकालीन तो माणूस उभा राहणारा माणूस आहे, म्हणून त्या मतेला बाकीच्या कुणा फोनसुद्धा उचलत नाही.
बर, मदत दिली
तो अवरात्री माणसाला त्या फोन केला तर तो माणूस फोन घेतो, तिथं माणूस आवर्जून माणूस पाठवतो.
हा, कामाचा माणूस. अच्छा,
अरे सुरेश अण्णाला आमची पसंत आहे 100%.
निवडून येतील वाटतं सुरेश अण्णा? 100% निवडून येतील.
हो.
बरं, इकडे बघूया अजून पुढं जाऊया यांच्याकडं. तुम्हाला काय वाटतंय?
सुरेश अण्णा धस.
सुरेश अण्णा धस. का बरं सगळे सुरेश अण्णाकडे कौले जास्त?
माणूसच तसा आहे, कामाचा माणूस आहे. आता आमच्या मुलाला लागलं तर 5 वेळ डॉक्टरला फोन केला इलेक्शन असून.
हा,
सुरेश, ओनली सुरेश अण्णा धस.
ओनली सुरेश अण्णा धस निवडून येतील वाटतंय?
100%.
बरं, इकडं जाऊया अजून पुढं बघूया, बरेच लोक आहेत इकडं. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, काय वाटतं कोण येईल निवडून?
balasaheb ajbe.
balasaheb ajbe. balasaheb ajbe यांचं पण खातं खोललेलं आहे, काय सांगाल, कोणते काम आवडतात
कुणाला?
बाळासाहेब आजबेचे? कोणत्या कामाची तुम्हाला आवडतात?
कधी मतदारसंघामध्ये वाद नाही, विवाद नाही.
हां हां
सिंचन क्षेत्र वाढवलंय, अरे गावात बांधारे, जे कधी कुणाला विकास दिसला ना असं त्यांनी विकास दाखवून दिला लोकांना.
हां हां. अच्छा, विकास दाखवून दिलाय. तर मंडळी बघू शकताय, तर बघू शकताय बाळासाहेब आजबे यांना पण इकडं पसंती दाखवली त्यांनी.
हो, काय विकास काय असतो त्यांनी दाखवून दिलाय.
कसं वाटतं आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार कसा पाहिजे?
विकास करणार पाहिजे समजा.
बर, विकास मुद्दे पाहिजे. अजून?
जनतेला त्रास झाला नाही पाहिजे त्यांच्यापासून असं.
हां हां हां. मग आता 4-5 पर्याय आहेत तुमच्या समोर, भरपूर पर्याय आहेत, अपक्ष बी भरपूर आहेत. काय कोणाला पसंती असणार आहे?
ते टायमिंगला सांगू ना मी.
आता आला टाइम, आता 20 तारीख जवळ आली.
बोला, बोलते.
तुम्हाला काय वाटतं? बरं, इकडे जाऊया आपण पुढे. काय सांगाल, विधानसभा निवडणूक जवळ आली, कसा पाहिजे आमदार?
सर म्हणजे तालुक्याचा विकास झाला पाहिजे, रस्ते आणि खुनशी राजकारण नसावं.
हा, बर, कोणशी राजकारण नसलं पाहिजे. बर, अजून काय मुद्दे आहेत?
काय नाही, मुद्दे काय, रस्ते, पाणी, लोकांची सेवा व्यवस्थित.
अच्छा अच्छा. बरं, आता भरपूर पर्याय आहेत तुमच्या समोर, कोणाला पसंती असणार आहे?
हां, आमचा निर्णय अजून झालेला नाही.
हा, कधी होणार निर्णय?
आमचा निर्णय जरांगे पाटील जे सांगतील तो निर्णय आमचा अंतिम असणार.
हा हा. अच्छा, जरांगे पाटील सांगतील तसं.
हो, जो उमेदवार आम्हाला जरांगे पाटील इशारा करतील त्यांच्याकडे आम्ही मराठा समाज नाही झालेला.
बस, पाटलाचा निर्णय अजून झाला नाही म्हणा, पाटील सांगतील तसंच.
सांगतील 1-2 दिवसात.
बस, जास्त
आष्टी पाटोदा मतदारसंघाला आमदार हा शुद्ध आणि चांगला माणूस असावा की जेणेकरून आपल्या मतदारसंघाचा विकास करून होईल.
बर,
हा गावोगाव कसं आहे, कोणते जे विकासाचे काम आणणार असावा, कामे आणून ते केलेली करणार असावा आणि सर्व समाजाकडे लक्ष देणार असावा.
कोण आहे असा? कोण आहे असं?
असा आमदार बाळासाहेब आजबे काका शुद्ध आणि चारित्र्यवान माणूस म्हणजे आमदार बाळासाहेब आजबे काका.
अच्छा, बरं, निवडून येतील वाटतंय.
हो, 100%.
विकासाच्या कामावर 100% निवडून येणार. हां,
भीमराव धोंडेंनी ताकद लावली चांगली.
कशाची ताकद? ताकद म्हणजे का पैशाची? कशाची ताकद? ताकद कशाची?
सगळी ताकद आहे, पैसा आहे.
नाही नाही, ताकदीवर काय विषय म्हणा. आज का आजचा मतदार ना खाण्यावर पिण्यावर मतदार नाही. विकास करणार असावा किंवा प्रत्येक माणसाला झटणार असावा किंवा विकास कामं आणून ते पूर्ण केलेले पाहिजेत. काही ठिकाणी कामं आणून सुद्धा झालेले नाही, त्यामुळं आणलेले कामं आणि केलेले कामं त्या हां
बरं, अशी चर्चा आहे सध्या बाळासाहेब आजबेंना ओबीसी मताचा फटका बसेल, भीमराव धोंडेच्या मागे एक वोट.
नाही, असं काहीच नाही.
हा
आजबे काकाच्या मागं सुद्धा ओबीसी समाज आहे, कोण म्हणतं नाही? 50% ओबीसी समाज हा आजबे काकाच्या मागं आहे.
बर,
आज आता ते तुम्हाला मतदार दाखवून देतील. त्यामुळं मुंडे साहेबाशी सोबत राहिलेला माणूस म्हणजे फक्त बाळासाहेब आजबे काका, त्यांच्या जीवाला जीव देणारा माणूस आहे. त्यांच्या 15 वर्षाच्या काळापासून आज
बाकीचे सांगते जरांगे पाटलाचं फॅक्टर चालला.
नाही ना, आहे ना जरांगे पाटील आहेत ना, कोण म्हणतं नाही, पण जरांगे पाटील सुद्धा कुणाला मतदान करणार आहेत ते सांगणारच आहेत ना.
तुम्ही तर म्हणतात बाळासाहेब आजबे ओबीसी सोबत,
नाही नाही, मग ओबीसी कोणता आहेच ना बाळासाहेब आजबे संघ.
ओबीसी समाज आहे म्हणतात.
आणि जो मराठा समाज आहे तो जरांगे पाटील सांगत्याप्रमाणे करणारच आहे ना मतदान, तो सुद्धा कोणाला करणारच आहे. प्रत्येक वेळेस नाही, तसा काय वाद नाही, कुठंच जास्त वाद होणार नाही, काही नाही.
यावेळेस ओबीसी मराठा असा काही वाद दिसणार नाही मला. लोकसभेत चित्र पाहायला नाही भेटणार, वेगळं असेल यावेळेस.
नाही नाही भेटणार, बिलकुल नाही भेटणार. हा, 100% वेगळा असतो, 100% विजय होतील.
विजय होतील बाळासाहेब. बरं, विधानसभा निवडणूक जवळ आली.
suresh Dhas, suresh Dhas.
हा, suresh Dhas इकडे म्हणतात बाळासाहेब आजबे नाही.
पंकज येत नाही, नाही येत.
बरं, इकडे जाणून घेऊया आपण. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
भीमरावजी धोंडे साहेब 100% लागतील.
धोंडे साहेब
ओबीसीचं सगळं मतदान त्यांच्या पाठीमागे आहे सध्या.
आता तुमच्याच बाजूला सहकारी इथं गाववाले म्हणतात की ओबीसी मताने आजबे काकाच्या मागे 50%.
पण जे ते जातीयवाद चालू आहे सध्या, जातीयवाद चालू आहे, जातीयवाद चालू आहे.
जातीवाद चालू आहे.
ओबीसीचं मतदान धोंडे साहेबाला जाणार आहे.
धोंडे साहेबाला जायला वाटतं, निवडूनच येतील मग.
निवडूनच येते धोंडे साहेब.
बरं, इकडं तुम्हाला काय वाटतं?
धोंडे साहेब.
धोंडे साहेब निवडून येतील वाटतं धोंडे साहेब. ओके. निवडणूक जवळ आली, तुम्हाला काय वाटतं?
सुरेश अण्णा निवडून येतील.
सुरेश अण्णा निवडून येतील. काय बरं, कसं काय?
आता आमच्या गावाचा विकास बाकीचा जर समजा बाकीचे दोन आम्ही मी स्वतः डोंगरकिनीचा आहे.
कोणतं गाव आहे तुमचं? अच्छा, डोंगरकिनीचे तुम्ही. आता बाकी पाठीमागे जे बसले ते म्हणतात बाळासाहेब आजबे येतील, काही म्हणतात धोंडे साहेब.
चालू आहे, ज्याचं त्याचं वैयक्तिक मत असेल ते, पण गावासाठी जर विकास केला असेल फक्त अण्णांनीच केला, बाकी दुसरा कोणी इथं एखाद्या आमदाराने केलेला नाही.
हां, अच्छा, आनंद विकास केला, निवडून येतील वाटतं.
हां, 100%.
किती मतदान येतं?
इथं सगळं तसं 3400 मतदान आहे.
बरं, किती मतदान होईल वाटतं?
इथं आता जर झालं सगळं पूर्ण तर 2100-2200 मतदान होईल.
हां हां, आणायला किती होईल त्यातलं?
त्यातलं अण्णाला 1500-1600 मतदान होईल.
हे लीडवर राहतील.
हा, 100%.
बरं, इकडं तुम्हाला काय वाटतं?
सुरेश धस.
का बरं, कसं काय?
आता आम्ही आता सगळे डोंगरकिनीचेच आम्ही.
हां हां
आमच्या डोंगरकिनीमध्ये आणि परिसरामध्ये जेवढे शासकीय बिल्डिंग दिसते तुम्हाला, जेवढा विकास दिसतो ते अण्णाच्या काळात झालेला आहे.
हां
आज 10 वर्ष अण्णा सत्तेत नव्हते, म्हणजे सत्तेत नव्हते म्हणजे आमदार नव्हते, ते MLCवर होते. पण जे विधानसभेवर निवडून गेलेले आमदार होते त्यांनी कुठलाही विकास केला नाही. काही काही वाडी वस्तीवरती आताही गेले नाहीत, आता मतदान मागायला जातात. गेल्या 5 वर्षात तर पोहोचलेच नाही ते.
निम्म्या लोकांना माहितीच नाही आणखी.
हां, निम्म्या लोकांना माहीत नाही. आज बी लोकांना बोलला आपण आमदार कोण आहे, ते म्हणते सुरेश अण्णा.
अच्छा, निवडून येतील वाटतं तुम्हाला?
म्हणजे वस्तू 100%, 100%.
निवडून येतील.
कुठलंही जातीचं कॅल्क्युलेशन कुणी कसंही लावा त्याला महत्त्व नाही.
बरं,
अण्णांनी कधी कोणाची जात पाहिली नाही.
हां,
कोण अर्ध्या रात्रीला फोन करतो आणि तो कोणत्या जातीचा माणूस आहे हा कधी विचार केला नाही. त्यांच्यासाठी 2 वाजता 3 वाजता सुरेश अण्णा धावून येतात मदतीला.
तरुणांचं मत कोणाला आहे?
काय ना करायचं त्याला करू ना राईट.
राईट करायचं आहे, करेक्ट.
हां.
करेक्ट करायचं ना.
करेक्ट करायचं.
हा.
काय विकास कोणी केला?
हा, कुणीच नाही केला आमच्या गावात.
कोणीच नाही केला.
नाही नाही.
बरं, एक प्रचार सुरू वाटतंय. कसा चालू आहे प्रचार?
हो, प्रचार सुरू. सुरेश अण्णाशिवाय पर्यायच नाही. प्रचार फुल चालू आहे आणि ती एक अशी व्यक्ती आहे की मतदारसंघात ते झोप ही त्यांच्या नावालाच शिवत नाही. कारण मी 1999पासून त्यांना ओळखतो, त्यांच्याबरोबरच आहे. त्या माणसाला जातपात कळत नाही. मी OBCचा आहे. OBCचा असून मला पंचायत समितीला तिकीट त्यांनी दिलं. त्याच्यानंतर मतदारसंघामध्ये तुम्ही बघताय, त्या माणसाने जिल्हा परिषद अध्यक्ष तीन कोणत्या कोणत्या समाजाचे दिले. एक मुस्लिम समाजाचे आबूसेठ दिले, दुसरे शिवाजीराव राऊत धनगर समाजाचे होते, विजय गोलार वंजारी समाजाचे होते. त्या माणसाला जात शिवत नाही, त्यांचा भरघोस मताने विजय होणार आहे.
आता पलीकडे म्हणतात की
म्हणायला ज्याचं त्याचं मत आहे, सगळंच काय सगळं कोण काही म्हणन.
धोंडे साहेब मागे जाईल म्हणतात हा.
त्यांना जर समजा 7 वाजता जर झोपले तर 10 वाजता उठते ते, तर 2.5 वर्षासाठी जर आमदार पाहिजे असतं तर जातील लोक तिकडं. म्हणजे दिवसा फक्त 10 ते संध्याकाळची 7पर्यंत जर आमदारकी चालवायची असेल, इथं या बाबाला झोपच नसती. 2 वाजता मी माझा स्वतःचा अनुभव आहे, मी माझ्या भावाच्या मुलीला बी निगेटिव्ह रक्त गट लागत होता, तो कुठंच भेटला नाही. औरंगाबादून त्यांनी 2 बॅग मला घेऊन माणूस पाठवला. त्या माणसाने माझ्याकडे 1:15 आणून त्या बॅग दिल्या बीडमध्ये आणि त्याला मी बसून दिलं गाडीमध्ये. 1:45 वाजता मला त्यांचा फोन आला. मध्ये फोन तर चालू होते, पण मी मला आता खूप उशीर झाला आहे. 1:45 वाजता मला फोन केला किंवा तुला रक्ताच्या बॅग भेटल्या का? मी म्हणलं हो भेटल्या अण्णा, मला वाटलं तुम्ही झोपला असताना. म्हणले अरे तुझं काम झाल्याशिवाय मी कसं झोपन. म्हणजे हे माझ्या बाबतीतच नाही, हे गोरगरिबाचा नेता आहे, त्यांचा विजय कुणीच रोखू शकत नाही.
ओबीसी समाज मागं राहील वाटतं तुम्हाला?
हां, ओबीसी समाज आता एवढ्या मोठ्या समाजाला त्यांनी इतकाले पदं दिले तर आता हे बघा कोणाचे काही म्हणजे अनेक हे असते तर ओबीसी समाज नाही, गरीबातला गरीब घटक त्यांच्या मागे आहे, त्याच्यामुळं त्यांचा विजय कोणी रोखणार नाही.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय कोण येईल निवडून?
सुरेश अण्णा.
सुरेश अण्णा. काय तुमचा आहे का असं काही अनुभव?
सुरेश अण्णा सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या हाकेला धावून जाणार नेता आहे. अर्ध्या रातचं कुणी कधी बी जावा, त्यांचं दार 24 तास उघडं असतं. 10 वर्षात हे मतदारसंघाचे आमदार नसताना पण सर्वसामान्याला जर विचारलं आज कोण आमदार आहे तर सुरेश अण्णाच म्हणतात. हे 10 वर्षात हे दोन्ही आमदार सर्वसामान्यापर्यंत कुणी गेलंच नाही, त्यामुळे सुरेश अण्णाचा विजय कुणीच रोखू शकत नाही.
इकडं तुम्हाला काय वाटतंय?
सुरेश अण्णाच.
सुरेश अण्णा तसं. बरं, का बरं?
अहो, आत्ता माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याला 10 दिवस बी झाले नाही, त्या डॉक्टरला 5 वेळेस फोन केला, इतकी इलेक्शनची काही गडबड चालू असताना. मग ह्याच्यापेक्षा दुसरं सर्वसामान्य माणसासाठी काय करायला पाहिजे त्यांनी?
निवडून येतील वाटतं सगळ्यांना.
101%.
100% सुरेश अण्णा निवडून येणार म्हणजे येणार, कमीत कमी 50,000च्या लीडनी.
तर मंडळी, आज आपण आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघामध्ये डोंगरकिन्ही या भागात आलो होतो. लोकांच्या जनतेच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.